Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
संपूर्ण राज्यात पुस्तक प्रदर्शन ही एक चळवळ बनणं काळाची मोठी गरज असल्याचं मत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी व्यक्त केले. वेगवेगळी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, व्यापारविषयक, ऐतिहासिक, त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानयुक्त माहिती असलेल्या शेकडो पुस्तकांचं वाचन ज्ञान आत्मसात करून अतिशय विनम्रपणे वाचन संस्कृतीचं अभ्यासू विश्लेषण करणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून सर्वश्रुत असलेले सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वडूज, तालुका खटाव इथं आधार फाउंडेशनच्या वतीनं सुरू असलेल्या भव्य पुस्तक प्रदर्शनात सपत्नीक सदिच्छा भेट दिली. समीर शेख यांनी प्रदर्शनात ठेवण्यात आलेल्या अनेक पुस्तकांची लक्षवेधी पाहणी केली. अक्षरशः पुस्तकांच्या विश्वात SP साहेब काही काळ हरवून गेला असल्याचं दिसून आले. एक अभ्यासू अष्टपैलू व्यक्तिमत्व साहेबांच्यात स्पष्ट जाणवलं. एवढंच नव्हे तर पुस्तक प्रदर्शन वेळी आलेला प्रत्येक व्यक्तीबरोबर साहेबांनी दिलखुलास संवाद साधला. अनेकांना पुस्तक वाचनाचं महत्त्व पटवून सांगितलं. तर शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना जर वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती जपणारी तसेच कौशल्य ज्ञान वाढवणारी पुस्तकं उपलब्ध होऊन त्या ठिकाणी वाचनाची सवय लागली तर निश्चितच ते विद्यार्थी कितीही मोठे झाले तरी वाचनाची आवड कायमस्वरूपी ठेवतील, असा महत्त्वपूर्ण आत्मविश्वासही समीर शेख यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला. अतिशय सुलभ पद्धतीनं हे प्रदर्शन आणि पुस्तकांची उत्तम रीतीनं मांडणी केली असून हे प्रदर्शन ग्रामीण भागातील वाचकांना एक पर्वणी असल्याचं सांगून प्रदर्शन आयोजक आभार फाउंडेशनचे अभय देशमुख आणि मित्रपरिवारांचं भरभरून कौतुक केले. तर मानखटाव हा दुष्काळी तालुका असला तरी या भागात वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन मोठ्या प्रमाणात झालं तर निश्चितच या भागाचं रूप बदलेल असं सांगून वडूज पोलीस स्टेशनमध्ये राबविण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाबद्दल पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व पोलीस टीम तसेच हरिता वसुंधरा प्रयास सामाजिक संस्था पदाधिकाऱ्यांचंही कौतुक केलं. यावेळी डॉक्टर कुंडलिक मांडवे, किरण मोहिते, तुषार सानप, मनोज राऊत आदींसह आधार फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज वडूज या शहरात आधार फाउंडेशन यांच्या निमित्ताने एक खूप सुंदर असा उपक्रम या ठिकाणी यांनी हाती घेतलेला आहे. आज माझ्यासोबत अभय देशमुख आहे, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आहे. जवळपास 20,000 पुस्तकं या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहेत आणि ग्रामीण भागातली जी मुलं आहेत त्यांना वाचनसाठी प्रेरित करण्यासाठी यांनी हा उपक्रम केलेला आहे. खूप अद्भुत आहे, स्तुत्य आहे. त्यांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी आहे. त्यात त्यांनी भरपूर विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी केलेल्या असं दिसून येत आहे. काही चांगले स्पर्धे पण ते घेत आहेत, लेखांचे, स्वतःला व्यक्त करण्यासाठी ते चांगले स्पर्धा घेत आहेत. विज्ञानची रुची तयार करण्यासाठी त्यांनी काही चांगले छोटे खेळणी आहेत, गेम्स आहेत, असे देखील या ठिकाणी आणलेले आहे. मंगलयानचं चांगलं त्यांनी मॉडेल आणलेलं आहे, जेणेकरून लहानपणापासूनच मुलांना विज्ञानमध्ये रुची तयार होईल. खूप स्तुत्य उपक्रम आहे. माझ्याकडून आणि सगळ्या पोलीस प्रशासनाकडून त्यांना खूप शुभेच्छा. त्यांनी हा उपक्रम असंच दरवर्षी अजून मोठा त्यांनी करावा आणि ग्रामीण भागातून जे मुलं आहेत त्यांना वाचनकडे त्यांनी असंच न्यावं अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.